वेळा त्या जेलमध्ये मी भेटी दिलेल्या आहेत. मला विकास कामाच्या बाबतीत अनेक वेळा भेटी दिलेल्या आहेत माझ्या 9-14मध्ये. मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय एवढंच सांगावंसं वाटतंय की पुण्यामध्ये अनेक घटना अशा घडलेल्या आहेत की आरोपी ज्यावेळेस जेलमधून कोर्टात घेऊन जातात तर अनेक वेळा कोर्टातून आरोपी पळून गेलेले आहे. पुण्यामध्ये अनेक घटना आहेत. माझ्या अंदाजाने शेकडो घटना अशा आहेत पुण्यात की आरोपी ज्यावेळेस जेलमधून कोर्टात नेले जातात आणि कोर्टातून पुन्हा जेलमध्ये सोडले जातात. तर पुण्यातल्या कारागृहाला मोठी जागा आहे, त्याच ठिकाणी कोर्ट वेगळं जेलसाठी जर उभं करता आलं तर त्याचाही आपण विचार करावा. आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा जेलमधले आरोपी घेऊन जात आहेत तर ते आरोपी जेलमधून पळून जात आहेत, ह्याही घटना पुण्यामध्ये अनेक घडलेल्या आहेत.
ठीक.
तर त्याच्यासाठी एक हॉस्पिटलची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था करावी. 50 ते 60 एकर जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
Sana Malik.
Right to life K under.